श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी व्रतकथा. सौराष्ट्र देशात फार प्राचीन काळी भद्रश्रवा नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो फार विद्वान आणि वेदांत जाणणारा असल्यामुळे शास्त्री पंडितातही त्याची ख्याती होती. प्रजेलाही तो अत्यंत प्रिय असे. त्याच्या राणीचे नाव सुरचंद्रिका होते. तिला सात मुलगे व श्यामबाला नावाची एक मुलगी होती. राजपुत्र व राजकन्या यांचे शिक्षण पंडितांच्या देखरेखीखाली चालले होते. शस्त्रास्त्र विद्याही त्यांना अवगत झाली होती. राजकुमारीलाही इतर शिक्षणाबरोबर कलाकौशल्याचे विशेष शिक्षण देण्यात आले. राजकुमारी श्यामबाला एके दिवशी शहराबाहेरील उपवनात आपल्या बालमैत्रिणींसह क्रीडा करीत असताना राजवाड्यात एक वेगळाच प्रकार घडून आला. राज्याची राज्यलक्ष्मी समृद्धीने राज्यात नांदत होतीच, पण तिला खुद्द राजवाड्यात जाऊन धनलक्ष्मी होऊन राहावेसे वाटले. कारण राजवाड्यात राहिल्याने राजा लोककल्याणाकडे माझा विनियोग करेल, पण एखाद्या दरिद्र्याकडे गेले तर तो स्वतःच चैनविलासात दंग होऊन राहील. पण एखाद्या दरिद्र्याकडे गेले तर तो स्वतः चैनविलासात दंग होऊन राहील, इतरांना त्याचा उपयोग होणार नाही, असा विचार लक्ष्मीच्या मनात आला होता. या विचाराप्रमाणे वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेऊन हातातील काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. तू कोण, कुठे जाणार, असे पहारेकऱ्याने तिला विचारताच मला सुरचंद्रिका राणीसाहेबांना भेटायचे आहे असे तिने सांगितले. पहारेकऱ्याने तिला राणीच्या एका दासीच्या स्वाधीन केले आणि तिच्या येण्याचा हेतू सांगितला. तेव्हा त्या दासीने तिला प्रश्न केला, आजीबाई, आपण कोण, राहता कुठे, नवऱ्याचे नाव काय, राणीसाहेबांकडे आपले काम काय, हे सांगितल्याशिवाय राणीसाहेबांच्याकडे आपले जाणे कसे होणार? तेव्हा तो सर्व खुलासा करा, म्हणजे मग राणीसाहेबांकडे मी तुमची दाद लावून देईन. लक्ष्मीने उत्तर दिले, मुली, मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमळा आहे. ही तुमची सुरचंद्रिका राणी आहे ना, ती मागील जन्मी ब्रह्मदत्त नावाच्या एका श्रेष्ठीची पत्नी होती. तो श्रेष्ठी गरीब असल्यामुळे त्या दोघांत वारंवार भांडणे व्हायची. असे होता होता एकदा नवऱ्याने तिला फार छळले. त्यामुळे ती घराबाहेर पडली आणि रडत रडत भटकू लागली. नवऱ्याने टाकल्यामुळे तिचे काय हाल होतात हे मला तिची दया आली. तिला माझ्या जवळ घेतले आणि दुःखाचे कारण विचारले. सांगून दारिद्र्य दूर होण्याचा उपाय म्हणून लक्ष्मीव्रताची माहिती मी तिला सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले आणि त्या व्रताच्या प्रभावाने लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली. नवऱ्याने तिला घरी बोलावले आणि घरात पैशांचा सुकाळ झाल्यामुळे नवरा बायकोतील तंटाही मिटला. दोघेही सुखासमाधानी नांदू लागले. पुढे यथाकाल त्यांना एकदम मृत्यू आला. लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे गोलोकवास त्यांना प्राप्त झाला. इतकेच नव्हे तर राजा राणी म्हणून ते दोघेही सुखोपभोग घेत आहेत. थोडा वेळ थांबून ती वृद्ध स्त्री पुढे म्हणाली, अतिश्रीमंती अतिसुख झाले की मनुष्याला व्रतवैकल्ये, देवधर्म यांचा विसर पडतो. त्याचप्रमाणे या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला.
हे लक्ष्मीव्रत ती करीत नाही तेव्हा तिला हाल वनवास भोगावे लागू नयेत म्हणून या व्रताची आठवण करून देण्यासाठी मी येथवर आले आहे. मीच लावलेल्या वृक्षाला कोसळून पडलेले कशी पाहू? वृद्ध स्त्रीच्या या बोलण्याचे दासीला मोठे कौतुक वाटले आणि स्त्री स्वभाव धर्माप्रमाणे उत्सुकताही वाटली. तेव्हा अत्यंत विनयाने ती त्या वृद्धेला म्हणाली, आजीबाई, हे लक्ष्मीव्रत केव्हा आणि कसे करावे हे मला सांगाल काय? वा, न सांगायला गं काय झाले? मला त्यात आनंदच आहे. ऐक सांगते, नीट ध्यानात ठेव. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सकाळी नदी विहिरीवर जाऊन स्नान करावे. पाच डहाळे काढावेत. ते भरल्या कळशीत ठेवून ती घरी आणावी. रांगोळी काढून त्यावर पाट मांडावा. पाटावर साळी घालून ती कळशी ठेवावी. आत पैसा, सुपारी, मोती, पोवळे, दुर्वा घालाव्यात. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावीत. जवळ समई लावावी. श्री लक्ष्मी नमा म्हणून पूजा करावी. तुपाचा दिवा ओवाळावा. धूप लावावा. पुऱ्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. पिण्यासाठी वाटीतून दूध ठेवावे. विडा द्यावा. पैसे, सुपारी, दक्षिणा ठेवावी. एक दोन फळे ठेवावीत आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुला लेकरांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, मुलांना आयुष्य दे, दानधर्माची बुद्धी दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दुधाची लयलूट होऊ दे, गाई गोठा भरून जाऊ दे, माझा नमस्कार तुला पोचू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच माझी प्रार्थना, अशी प्रार्थना करावी. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला पुरणवरणाचा नैवेद्य दाखवावा आणि मग आपण जेवावे. व्रतस्थ राहावे, उणे दुने बोलू नये. रात्री जागर करून सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरीत सोडावे. पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावे आणि घरी येऊन ज्या जागी पूजा केली असेल त्या जागी हळदी कुंकू व्हावे. अशा रीतीने मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार करावेत. आपण ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. हे सर्व लक्षात ठेवून व्रत कर, म्हणजे तुझे कल्याण होईल. हे व्रत तुला कोणी भक्तीने विचारले तर सांग, अभक्तीने विचारले तर सांगू नकोस. दासीने हे सर्व मन लावून श्रद्धेने ऐकून घेतले. नंतर ती त्या वृद्ध स्त्रीस नम्रतेने म्हणाली, आजीबाई, तुम्हाला इथं बराच वेळ थांबविले, राग मानू नका. आत जाऊन राणीसाहेबांना तुम्ही आल्याचे सांगते. नंतर तिने राणीवंशात जाऊन वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटायला आल्याचे राणीला सांगितले. राणी सुरचंद्रिकेला आपल्या वैभवाचा मोठा गर्व झाला होता. ती आपल्या तोऱ्यातच वावरत असे. दासीने सांगितलेला निरोप ऐकून ती तर फारच भडकली आणि एकदम त्या वृद्ध स्त्रीजवळ येऊन म्हणाली, काय गं थेरडे, तू कशाला आलीस इथे? तुला कुणी सोडली तुला इथवर? चल, चालती हो इथून. लक्ष्मी म्हणाली, का गं, इतकी उद्दाम झालीस होय? राजवैभवाचा तुला गर्व झाला आहे. तू जा म्हणण्याआधीच मी निघाले. तू माझी आज लक्ष्मीच्या वारी अशी अवहेलना केलीस, याचे फळ तुला लवकरच मिळेल. ही निघाले मी. बोलता बोलता ती चरफडत चालूही लागली. उपवनात सखीजनासह क्रीडा करण्यासाठी गेलेली राजकुमारी श्यामबाला याच वेळी परत येत होती. तिला काठी टेकीत चरफडत चाललेली ती वृद्ध ब्राह्मणी दिसली. तिने तिच्याजवळ जाऊन अगत्याने तिची चौकशी केली.
तेव्हा लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली. लक्ष्मीव्रतही सांगण्यास ती विसरली नाही, कारण श्यामबालानेही तेथे राहू नये असेच तिला वाटत होते. लक्ष्मीचे सर्व बोलणे शांतपणे व अत्यंत भक्तीने श्यामबालाने ऐकून घेतले. आईलाही काही न सांगता तिने त्याच दिवशी आपल्या सखीजनांच्या मदतीने व्रत करण्यास आरंभ केला. मार्गशीर्षातील तो पहिलाच गुरुवार होता. लक्ष्मीच्या प्रसन्नतेने तीनच आठवड्यात तिला त्या व्रताचा प्रत्यय आला. चंद्रगिरी राज्यात राजपुत्र चंद्रशेखर याच्याशी श्यामबालेचा मोठ्या थाटामाटाने विवाह झाला आणि आईवडिलांचा निरोप घेऊन ती सासरी निघून गेली.
बसू देत. ताटातून आलायस ना तू, पाणी घेऊन येतो. काय गोळी नाही काय नाही.
सर्पाप्रमाणे हरघडी फुसफुसणाऱ्या राणीजवळ राहणे तिला अवघड झालेच होते. त्यात मनासारखा पती मिळाल्यामुळे चंद्रगिरी राज्यात ती कायमचीच राहायला लागली. इकडे भद्रश्रवा राजा अस्वस्थ झाला. राणीच्या आडमोठ्या आणि बेपर्वाईच्या वर्तनामुळे नोकरचाकर बिघडले. गृहलक्ष्मी निघून गेल्यामुळे अवदसेचे साम्राज्य घरात सुरू झाले. पुढे काय करावे हे राजाला सुचेना. प्रजेतील एकोपा नाहीसा झाला. सैन्यात बंडाळी माजली. शत्रूने आक्रमण करून राजवाडा घेरला. आईच्या गर्विष्ठतेमुळे राजपुत्र पूर्वीच निघून गेले होते. राजाही राणीसह कसाबसा निसटला. राज्य गेले, वैभव गेले, आसरा नाहीसा झाला. चहूबाजूने संकटात सापडलेली राणी आपल्या मुलीच्या श्यामबालेच्या आश्रयाला आली. मार्गशीर्ष महिन्यातील तो चौथा गुरुवार होता. श्यामबाला लक्ष्मीव्रताच्या गडबडीत होती. पूजा आटोपून प्रार्थना चालली होती. राणीने ते पाहिले आणि त्या व्रताची तिला आठवण झाली. आपले काय चुकले हे तिला कळून आले. तिने लक्ष्मीची क्षमा मागितली, कळवळ्याने प्रार्थना केली व व्रत केले आणि मुलीला तिने झालेली सर्व हकीकत सांगितली.
एवढं एकच ताट करायचं.
मातृभक्त मुलीला राजाराणीची कीव आली.
त्या ताटात
तिने आपल्या नवऱ्याला, सासूसासऱ्यांना सांगून बापाचे राज्य परत मिळवून दिले. आईला राजवाड्यात पोहोचवले. मग तिचे भाऊही आले.
ते दोन टाइम करतेस ते संपले ना आता, एकच करते
राणीने अत्यंत भक्तीने लक्ष्मीव्रताला सुरुवात केली.
एकच दोन टाइम करताना
लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली आणि पूर्वीप्रमाणे राज्यपाट सुरू झाला.
तेच सांगते मी, दुसरं नाही सपत.
ही कथा ऐकणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना आणि व्रत करणाऱ्यांना सुखसमाधान आणि वैभव मिळेल. पण वैभव मिळाल्यावर उतू नये, मातू नये, आपला रीतिरिवाज सोडू नये, गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये, दानधर्म विसरू नये. हे व्रत करून राजा राणी सुखी झाली, तसेच आम्ही तुम्ही सर्व सुखी होऊ. श्री महालक्ष्मी नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारिक संजीविनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे.
साही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारिक संजीविनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारिक संजीविनी. जय देवी जय देवी. बोला अंबा माता की.
जाफर घ्या.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोला अंबा माता की जय, बोला अंबा माता की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.